ताई रडू नको ग, रडू नको ताई मांडवदारी. ताई रडू नको ग, रडू नको मांडवदारी. तुला नाही दिलं ग, नाही दिलं व ना मंदी. तुला नाही दिलं ग, नाही दिलं व ना मंदी. तुला बा सासरा ग, सासरा बापावानी. तुला सासरा ग, सासरा बापावानी. ताई रडू नको ग, रडू नको मांडवा खाली. ताई रडू नको ग, रडू नको मांडवा खाली. तुला नाही दिलं ग, नाही दिलं व ना मंदी. तुला नाही दिलं ग, नाही दिलं व ना मंदी. तुला सासू ग सासू आई वाणी. तुला सासू ग सासू आई वाणी. ताई रडू नको ग, रडू नको मांडावा खाली. ताई रडू नको ग, रडू नको मांडावा मांडावा खाली. तुला नाही दिलं ग, नाही दिलं व ना मंदी. तुला नाही दिलं ग, नाही दिलं व ना मंदी. तुला धीर ग भावावानी. तुला धीर ग भावावानी. ताई रडू नको ग, रडू नको मांडावा खाली. ताई रडू नको ग, रडू नको मांडावा खाली. तुला नाही दिलं ग, नाही दिलं व ना मंदी. तुला नाही दिलं ग, नाही दिलं व ना मंदी. तुला ननंद ग बहिणी वाणी. तुला ननंद ग बहिणी वाणी. ताई रडू नको ग, रडू नको मांडवा खाली. ताई रडू नको ग, रडू नको मांडवा खाली. तुला सासर ग माहेरावानी. तुला सासर ग.